नमस्कार. आपल्या स्वयंपाकघरातला एक असा घटक ज्याशिवाय अनेक पदार्थांची चव अगदीच अपूर्ण वाटते. हो, मी कांद्याबद्दलच बोलतोय. पण हा साधा दिसणारा कांदा फक्त चवीसाठीच आहे का, की यात आरोग्याची अशी काहीतरी जबरदस्त शक्ती लपलेली आहे ज्याचा आपण कधी विचारच केला नाही? तर आज आपण बरोबर याच प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत. आपला ताटातला कांदा तो फक्त चवीपुरता आहे की आरोग्याचा एक खराखुरा खजिना आहे? चला तर मग यामागचं सत्य काय आहे ते जाणून घेऊया. आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी या सामान्य कांद्याची असामान्य शक्ती काय आहे ते समजून घेऊ. मग तो गंभीर आजारांपासून आपलं संरक्षण कसं करतो हे पाहू. लाल कांदा चांगला की पांढरा याची तुलना करू. काही आश्चर्यकारक घरगुती उपाय बघू आणि हो, शेवटी एका मोठ्या गैरसमजाचं निरसनही करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या भागापासून, सामान्य कांद्याची असामान्य शक्ती. खरं तर आपल्या स्वयंपाकघरातच एक असं सुपरफूड आहे ज्याची आपल्याला कदाचित कल्पनाही नसेल. तर मग या कांद्यामध्ये असं आहे तरी काय? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यात आहेत शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्स. हे काय करतात तर आपल्या शरीरातल्या पेशींचं नुकसान होण्यापासून वाचवतात. सोबतच भरपूर फायबर आहे आणि रक्ताच्या शुद्धीकरणासाठी महत्त्वाचं असलेलं फॉस्फोरिक ॲसिडसुद्धा. एवढंच नाही, लोह, फोलेट, पोटॅशियम आणि व्हिटॅमिन सी या सगळ्या पोषक तत्वांचा हा एक उत्तम स्रोत आहे आणि म्हणूनच कांदा इतका गुणकारी ठरतो. आता वळूया आपल्या दुसऱ्या भागाकडे, गंभीर आजारांपासून संरक्षण. कांदा मोठ्या आरोग्य धोक्यांविरुद्ध एक शक्तिशाली ढाल म्हणून कसं काम करतो ते आता पाहूया. आणि हा मुद्दा खरंच खूप महत्त्वाचा आहे. असं म्हणतात की कांद्यामध्ये कर्करोगाशी लढणारे गुणधर्म आहेत. अनेक अभ्यासांमधून हे समोर आले की कांद्याचं नियमित सेवन कर्करोगाचा धोका कमी करू शकतं. म्हणजे तो फक्त कर्करोगाच्या पेशींची वाढच थांबवत नाही, तर त्यांना नष्ट करायला सुद्धा मदत करतो. हृदयाच्या आरोग्यासाठी इथं कांदा म्हणजे एक वरदानच आहे. तो काय करतो तर नैसर्गिकरित्या आपलं रक्त पातळ करायला मदत करतो आणि रक्तामधली जी वाईट कोलेस्ट्रॉलची पातळी आहे ना, ती कमी करतो. याचा थेट परिणाम काय होतो तर आपले हृदय आणि रक्तवाहिन्या निरोगी राहतात. चला आता पुढच्या भागाकडे जाऊया, जो आहे पचन, प्रतिकारशक्ती आणि रक्ताविषयी. आपल्या शरीराच्या ह्या मुख्य प्रणालींसाठी कांद्याचे रोजचे फायदे काय आहेत ते आता बघू. कांदा अक्षरशः संपूर्ण शरीराला एक प्रकारची चालना देतो. कसं? तर बघा, यातल्या फायबरमुळे पोट साफ राहतो. फॉस्फोरिक ॲसिडमुळे रक्तातले जे विषारी घटक आहेत ते बाहेर टाकले जातात. त्याचे अँटी ॲलर्जिक गुणधर्म अनेक प्रकारच्या इन्फेक्शनपासून आपल्याला वाचवतात. आणि हो, मधुमेहाच्या रुग्णांसाठी तर तो विशेष फायदेशीर आहे, कारण तो शरीरात इन्सुलिन तयार व्हायला मदत करतो. आता एका अशा प्रश्नाकडे येऊया जो बाजारात गेल्यावर आपल्या सगळ्यांनाच पडतो. लाल कांदा घेऊ की पांढरा? आरोग्यासाठी यापैकी नक्की कोणता जास्त फायदेशीर आहे? चला बघूया. चला यांची समोरासमोर तुलनाच करूया.
चवीच्या बाबतीत लाल कांदा जरा तिखट आणि मसालेदार असतो, तर पांढरा कांदा थोडा सौम्य आणि हलकासा गोडसर लागतो. आता महत्त्वाचं म्हणजे पोषक तत्व. लाल कांद्यामध्ये अँटीऑक्सिडंटचं प्रमाण खूप जास्त आहे, तर दुसरीकडे पांढरा कांदा व्हिटॅमिन सीने भरलेला आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर एकूण आरोग्याचा विचार केल्यास लाल कांदा जास्त पोषक आहे, पण जर प्रतिकारशक्ती आणि त्वचेचं आरोग्य प्राधान्य असेल तर पांढरा कांदा एक उत्तम पर्याय ठरू शकतो. आणि कॅलरीजचं काय? तर बघा, 100 ग्रॅम लाल कांद्यामध्ये साधारण 37 कॅलरीज असतात आणि पांढऱ्या कांद्यात 42. म्हणजे फरक अगदीच किरकोळ आहे. दोन्हीही लो कॅलरी पर्याय आहेत. आता आपण आलो आहोत पाचव्या भागाकडे आणि इथे आपण कांद्याचे काही आश्चर्यकारक घरगुती उपाय पाहणार आहोत. हे असे काही पारंपरिक उपयोग आहेत जे ऐकून कदाचित आपल्याला आश्चर्य वाटेल. उदाहरणार्थ, मुतखड्याचा त्रास होत असेल तर एक साधा घरगुती उपाय सांगितला जातो. काय करायचं? ताज्या कच्च्या कांद्याचा रस काढायचा, त्यात अगदी थोडी साखर मिसळायची आणि हे मिश्रण रिकाम्या पोटी प्यायचं. असं मानलं जातं की यामुळे त्रासात आराम मिळतो. एवढंच नाही, कांदा म्हणजे एक छोटीशी प्रथमोपचार पेटीच आहे असं समजा. कसं ते बघा. नाकातून रक्तस्राव होत असेल तर कापलेल्या कांद्याचा वास घेतल्याने तो थांबायला मदत होते. कोणाला चक्कर आली तर कांद्याचा तीव्र वास त्यांना शुद्धीवर आणू शकतो. इतकंच काय, किरकोळ दुखापतीवरची सूज कमी करण्यासाठी किंवा ताप उतरवण्यासाठी सुद्धा कांद्याचा रस वापरण्याचे पारंपरिक उपाय आहेत.
आणि आता आपण पोहोचलो आहोत आपल्या शेवटच्या भागाकडे, एक सत्य एक मिथक. इथे आपण कांद्याबद्दलच्या एका मोठ्या गैरसमजावर बोलणार आहोत आणि सत्य काय आहे हे स्पष्ट करणार आहोत.
हे वाक्य अनेकदा ऐकण्यात येतं की कच्चा कांदा खाल्ल्याने मासिक पाळीवर परिणाम होतो किंवा ती नियमित व्हायला मदत होते. पण हे पूर्णपणे एक मिथक आहे. लक्षात घ्या, कांद्याचं सेवन आणि मासिक पाळीचं चक्र यांचा कोणताही थेट वैद्यकीय संबंध आजपर्यंत सिद्ध झालेला नाही. त्यामुळे हा केवळ एक गैरसमज आहे, यात काहीही तथ्य नाही. तर मग ही सगळी माहिती ऐकल्यावर आता पुन्हा एकदा विचार करा, आपल्या स्वयंपाकघरातला कांदा ही फक्त एक साधी भाजी आहे की रोजच्या वापरातलं एक शक्तिशाली औषधालय? मला वाटतं याचं उत्तर आता आपल्या सगळ्यांनाच मिळाले आहे.